आज 1 सप्टेंबर 2024 रविवार. नाथसागर धरणाचे सायंकाळचे अपडेट आलेले आहेत. राज्यात पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात झाली आहे. अरबी समुद्रात घोंगावणाऱ्या चक्रीवादळामुळे पावसाचा जोर वाढतोय. नाथसागर धरणात येणारी आवक दुप्पट झाली आहे. तसंच नाथसागर धरणामधून सोडला जाणारा विसर्ग देखील वाढवण्यात आलाय. सध्या किती आवक येत आहे तसंच धरणामधून किती पाणी सोडलं जात आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे दररोजचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार नाथसागरचा एकूण पाणीसाठा हा 91.14 टीएमसी इतका झालाय. यात जिवंत पाणीसाठा 65.8 टीएमसी आहे. सध्या नाथसागर धरणात 16,202 क्युसेकनं आवक जमा होत आहे. सकाळच्या तुलनेत आवकमध्ये दुप्पट वाढ झाली आहे. सकाळी 8,345 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. संध्याकाळच्या अपडेटनुसार नाथसागर 84.90% भरले. नाथसागरमधून माजलगाव धरणाकरता 700 क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात आलाय. दुपारी हा विसर्ग 500 क्युसेक इतका होता. यात 200 क्युसेकनं वाढ करण्यात आली आहे.